pratapgadaपाशी झालेल्या भेटीत afjalkhanaचे पोट शिवरायांनी फाडल्यानंतर लगेचच खानाचा vakil कृष्णाजी भास्कर याने शिवरायांच्या डोक्यावर तलवारीचा वार केला. शिवरायांनी हा तलवारीचा वार अडवून कृष्णाजी भास्कराला पट्ट्याच्या घावाने ठार केले. या वाक्यावर आलेल्या या कमेंट्स बघा. शिवरायांनी कुलकर्णी ठार केला. भोसले तू खोटारडा आहेस, तू कुलकर्णी म्हणायचे टाळतोस, लाज वाटली पाहिजे. कृष्णाजी नाही कृष्ण्या भास्कर कुलकर्णी बोलायचं. तुम्ही ब्राह्मणाची बाजू घेता असे दिसून येते. खानाच्या वकिलाचे नाव कृष्णा भास्कर कुलकर्णी असे आहे. कृष्णा भास्कर कुलकर्णी पुरा नाम क्यों नहीं ले रहे भोसले? नमस्कार इतिहास मित्रांनो, आत्ताच ज्या सांगितल्या त्या सर्व कमेंट्स खानाचा vakil कृष्णाजी भास्कराची माहिती सांगणाऱ्या आपल्या चॅनेलवरील विविध भागांच्यावर आलेल्या आहेत. काही कमेंट्स मी डिलीट केल्या आहेत कारण त्यांची भाषा अतिशय विकृत आणि असभ्य अशी होती. तरीही त्यांचा सारांश तुम्हाला सांगतो. भोसले तू भटाळलेला आहेस. भोसले हे खोटे आडनाव घेतलेला तू ब्राह्मण आहेस. कृष्णाजी भास्कराचे नाव सांगायला तू लाजतोस की घाबरतोस? त्याचे आडनाव का लपवतोस? यासाठी किती पैसे मिळाले तुला? असले धंदे बंद कर. तू कितीही डोक्यापट, तो कुलकर्णीच होता. आता या सर्व कमेंट्सवरून यापेक्षाही खालच्या पातळीच्या अगदी निगेटिव्ह 5 स्टार रेटिंगच्या कमेंट्स काय असतील याची तुम्ही कल्पना करू शकता. या सर्व कमेंट्सचा राग येण्याऐवजी मी या कमेंट्समागील कारणे शोधली. राग का आला नाही ते या व्हिडिओच्या शेवटी सांगतोच, आधी यामागची कारणे सांगतो. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे कृष्णाजी भास्कराच्या कुलकर्णी या आडनावाला काही पुरावा आहे की नाही तेच माहिती नसणे. आता या कारणामागील कारण म्हणजे मूळ पत्रे, पुरावे आणि त्याची ससंदर्भ चिकित्सा करणारी पुस्तके रटाळ आणि कंटाळवाणी वाटल्याने ती वाचण्याची अनेकांना असलेली नावड. दुसरे कारण म्हणजे जवळपास एक वर्षभरापूर्वी मी सादर केलेले कृष्णाजी भास्करावरचे 3 व्हिडिओ या दर्शकांनी पाहिलेलेच नसावेत. खरे तर त्यातील कृष्णाजी भास्कराला शिवरायांनी मारले की सोडले, वकिलाच्या वेशातील घातकी मारेकरी या सर्वात महत्त्वाच्या भागात मी सुरुवातीलाच सांगितले आहे की खानाचा vakil कृष्णाजी भास्कर याचे आडनाव कुलकर्णी असल्याचा एकही पुरावा नाही. आजच्या या व्हिडिओतील हा पहिला भाग याच विषयावरचा आहे आणि तोच आता सादर करतो. सर्वात आधी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरावे. यामध्ये सुरुवातीला शिवकाळातील अस्सल कागदपत्रे, त्यानंतर बखरी आणि त्यानंतर नामवंत इतिहास संशोधक आणि लेखकांचे लिखाण अशा क्रमाने आपण हे सर्व पाहूयात. तर आधी कृष्णाजी भास्कराचे नाव महत्त्वाच्या ऐतिहासिक कागदपत्रात काय आहे ते सांगतो. यात खुद्द afjalkhanaची पत्रे सुद्धा आहेत, म्हणजेच ती खानाच्या मृत्यूपूर्वीची म्हणजे 10 नोव्हेंबर 1659 या तारखेच्या आधीची आहेत. पहिले पत्र 30 सप्टेंबर 1659 या तारखेचे आहे.
हे पत्र afjalkhan आने शिवाजी जेधेंना लिहिलेले आहे. या पत्रात कृष्णाजी पंडित हवालदार परगणे वाई असे शब्द आहेत. यात कुलकर्णी शब्द नाही. दुसरे पत्र 1659 सालचेच आहे. हे afjalkhan आने विठोजी हैबतराव देशमुखांना लिहिलेले असून यात कृष्णाजी भास्कर हवालदार परगणे वाई असा उल्लेख आहे. यात देखील कुलकर्णी शब्द नाही. तिसरा पुरावा आहे शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी लिहिलेल्या शिवभारत या संस्कृत ग्रंथात. यामध्ये ब्राह्मणाला शिवाजी ठार मारणार नाही अशी afjalkhan आची खात्री होती, म्हणूनच त्याने त्या ब्राह्मण योद्ध्यास युद्धासाठी यात समाविष्ट केले असा मजकूर आहे. यामध्ये कृष्णाजी भास्कराचे नाव दिलेले नाही, अर्थातच आडनाव देखील नाही आणि कुलकर्णी हा शब्द सुद्धा नाही. त्याला फक्त खानाचा ब्राह्मण सेवक असे म्हटलेले आहे. चौथा पुरावा जेधे शकावलीमध्ये आहे. यात afjalkhan आने कृष्णराव हेजीब राजश्री स्वामींकडे म्हणजे शिवरायांकडे पाठविला असा उल्लेख आहे. या कृष्णरावाचे म्हणजे कृष्णाजी भास्कराचे वडिलांचे नाव आणि आडनाव यात देखील दिलेले नाही. पाचवा पुरावा म्हणजे जेधे करीना. यामध्ये afjalkhan एके पालखी निशी व हुद्देकरी हेजीब घेऊन सदरेस आले असे वाक्य आहे. यानंतर पुढे हे हेजीब व हुद्देकरी मारिले असे एक वाक्य आहे. यात त्या हेजिबाचे म्हणजे खानाच्या वकिलाचे नाव दिलेले नाही. सहावा पुरावा आहे वाई परगण्याच्या यादीनाम्यात. यात afjalkhan आच्या हाताखालील वाई परगण्याच्या हवालदारांची यादी दिलेली आहे. यामध्ये नाव आहे कृष्णाजी भास्कर. कुलकर्णी हे आडनाव यात सुद्धा नाही. याच यादीनाम्यात कृष्णाजी भास्कराला शिवरायांनी पट्ट्याच्या घावाने ठार मारले असा स्पष्ट उल्लेख आहे. इथे त्याला शेवटी पंडित म्हटलेले आहे. सातवा पुरावा हा डॉक्टर अनुराधा कुलकर्णी यांनी लिहिलेल्या महजर महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्षीदार या नुकत्याच प्रकाशित झालेल्या पुस्तकात आहे. यामध्ये पान क्रमांक 905 वर 1659 सालच्या जुलैमधील वाई परगण्यातील एका महजराचा मूळ मोडीमधील फोटो दिला आहे. यामध्ये राजेश्री कृष्णाजी भास्कर पंडित नामजाद परगणे मजकूर असे पदासह नाव आहे. यात देखील कुलकर्णी हा शब्द नाही. कॉपीराईटचा भंग होऊ नये म्हणून त्या पुस्तकातील ते पत्र तुम्हाला दाखवणे मला शक्य नाही, पण तुम्ही स्वतः ते पुस्तक पाहून तुमची खात्री करून घेऊ शकता. इथंपर्यंत आपण पाहिले ते मूळ अस्सल आणि तत्कालीन कागदपत्रांच्या मधील कृष्णाजी भास्कराच्या नावाचे उल्लेख आहेत. यात कुठेही कुलकर्णी हा शब्द नाहीच. यानंतर आता बखरींच्याकडे वळूया. शिवचरित्रावरील शिवरायांच्या पदरच्या दोन व्यक्तींनी लिहिलेल्या दोन बखरी म्हणजे सभासद बखर आणि 91 कलमी बखर. शिवकाळानंतर शिवदिग्विजय बखर, चिटणीस बखर, शेडगावकर बखर अशा काही बखरी लिहिल्या गेल्या. या सर्व बखरींमध्ये कृष्णाजी भास्कराचे जे उल्लेख आलेले आहेत त्यात त्याला अफजल खानाचा ब्राह्मण वकील कृष्णाजी भास्कर इतकेच म्हणलेले आहे. एकाही बखरीत कुलकर्णी हे आडनाव कुठेही नाही. आतापर्यंत आपण पाहिलेल्या या सर्व पुराव्यांमधून आपल्याला कृष्णाजी भास्कराला अफजल खानाचा ब्राह्मण वकील कृष्णाजी भास्कर पंडित असे म्हटलेले आहे हे समजते. त्याला वाई परगण्याचा हवालदार म्हटलेले आहे, वाई परगण्याचा कुलकर्णी म्हटलेले नाही. यातील पंडित हा शब्द त्या काळी उच्च पदावरील आणि विद्वान ब्राह्मणांना सर्रास लावला जाई. त्यामुळे पंडित हे कृष्णाजी भास्कराचे आडनाव आहे अशी समजूत देखील करून घेऊ नये, तसे समजणे चुकीचे आहे. हे सर्व पुरावे पाहिल्यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मूळ कागदपत्रात जर कुलकर्णी हा शब्दच नाही तर मग कृष्णाजी भास्कराला कुलकर्णी हे आडनाव चिकटले तरी कसे? कुठून आले हे आडनाव आणि हे चुकीचे असून सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध झाले तरी कसे? याचे देखील उत्तर आहे ते असे. शिवचरित्रावर गेल्या 100-125 वर्षात अनेक पुस्तके आणि ग्रंथ लिहिले गेले आहेत. यातील कृष्णराव अर्जुन केळुसकर, दी. V. काळे, वा. सी. बेंद्रे, सेतू माधवराव पगडी, निनाद बेडेकर या सर्व नामवंत पण सध्या हयात नसलेल्या इतिहास संशोधकांनी त्यांच्या पुस्तकात कृष्णाजी भास्कराचे आडनाव कुलकर्णी होते असे कुठेही लिहिलेले नाही. सध्याचे सुप्रसिद्ध इतिहास संशोधक श्री गजानन मेहेंदळे सर आणि नागपूरचे श्री विजयराव देशमुख सर यांनी देखील त्यांच्या पुस्तकात खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याला कुलकर्णी म्हटलेले नाही. अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याला कुलकर्णी हे आडनाव बहाल करणारी दोन पुस्तके म्हणजे कैलासवासी गोविंद सखाराम सरदेसाई यांचे मराठी रियासत आणि कैलासवासी बाबासाहेब पुरंदरे यांचे राजा शिवछत्रपती. सरदेसाईंनी त्यांच्या शककर्ता शिवाजी या 1935 साली प्रकाशित झालेल्या पुस्तकात अफजल खानाच्या वकिलाला वाईचा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी असे म्हटलेले असून त्याचे वंशज सध्या वाईला असतात असे लिहिलेले आहे. कैलासवासी बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्या पुस्तकात कृष्णाजी भास्कर कुलकर्णी वाईकर असे नाव दिलेले आहे. या दोन्ही लेखकांना त्यावेळी भविष्यात कुलकर्णी हा शब्द वादांच्या उफाळणाऱ्या लढाईत एक हत्यार म्हणून वापरला जाईल याची कल्पना सुद्धा नसेल. पण यातील मुख्य मुद्दा म्हणजे या दोन्ही पुस्तकात कृष्णाजी भास्कराच्या कुलकर्णी या आडनावाला काय पुरावा आहे तेच नमूद केलेले नाही. मग या बिनपुराव्याच्या कुलकर्णी या आडनावावर विश्वास का ठेवला गेला? हे खरे आहे असे का मानले गेले? हा प्रश्न उपस्थित होतोच. पण कुलकर्णी या शब्दाच्या म्हणजेच आडनावाच्या दुर्दैवाने नेमकी हीच दोन पुस्तके खूप प्रसिद्धी पावली.
अभ्यासकांच्यासाठी मराठी रियासत हा महत्त्वाचा संदर्भ ग्रंथ होऊन बसला, तर राजा शिवछत्रपती हे पुस्तक त्यातील उत्कृष्ट भाषाशैलीमुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य इतिहासप्रेमी वाचकांच्यापर्यंत पोहोचले. ही दोन्ही पुस्तके अतिशय लोकप्रिय झाली आणि यामधूनच कृष्णाजी भास्कराचे आडनाव कुलकर्णी आहे हे लोकांच्यापर्यंत पोहोचले. कुलकर्णी हे आडनाव दिले नसलेल्या इतर पुस्तकांचा प्रचार या मानाने बराच तोकडा आहे, पण कुलकर्णी हे आडनाव जास्त प्रमाणात प्रचलित व्हायचे. दुसरे यापेक्षाही महत्त्वाचे कारण म्हणजे याला दिला गेलेला जातीयवादी रंग. दोन विरोधी विचारांच्या जातीयवादी विचारसरणीमधील वादामुळे आगीत तेल ओतले गेले आणि या भडक्यामध्ये होरपळून निघाले ते कुलकर्णी हे आडनाव, ते देखील बिनपुराव्याचे. खरे तर खानाचा वकील कृष्णाजी भास्कर हा ब्राह्मण होता हे तर पुराव्यानिशी सिद्ध झालेले सत्यच आहे. मग त्याला कुलकर्णी हे आडनाव का चिटकवण्यात आले? त्याला कुलकर्णीच म्हणणार हा हट्टाग्रह का? सर्वांनी सुद्धा त्याला कुलकर्णीच म्हटले पाहिजे हा दुराग्रह का? मी खानाचा वकील कृष्णाजी भास्कर हा ब्राह्मण होता हे अनेकदा सांगितलेले आहे, ते पुराव्यांसह आहे. उघडपणे त्याला ब्राह्मण म्हणताना ज्यांची जीभ अडखळते ते कुलकर्णी या शब्दाच्या आडून कोणत्या विशिष्ट जातीवर नेम साधत आहेत ते उघडच आहे. आणि त्यांच्या या तिरंदाजीला विरोध करणारे कृष्णाजी भास्कराला शिवरायांनी मारलेलेच नाही असे सतत सांगून हा विषय कायम चर्चेत ठेवत असतात. पण यांच्या या शाब्दिक वादांच्या दुष्कर्मकांडात काहीही संबंध नसताना बळीचा बकरा होतो आहे ते कुलकर्णी हे आडनाव. इथे एक महत्त्वाचा मुद्दा जाणीवपूर्वक म्हणा किंवा अनावधानाने म्हणा पण बाजूला पडलेला दिसतो, तो म्हणजे शिवस्वराज्यामध्ये शेकडोंनी असलेले इतर कुलकर्णी. हे कुलकर्णी शिवस्वराज्यातील प्रत्येक गावामध्ये होतेच. गावचा कारभार सुरळीत ठेवणारे वतनदार म्हणजे पाटील आणि कुलकर्णी, तसेच यांच्या वरचे वतनदार म्हणजे देशमुख आणि देशपांडे. अनेक गावचा कुलकर्णी तो देश कुलकर्णी आणि देश कुलकर्णी म्हणजेच देशपांडे. कुलकर्णी या आडनावाची बदनामी ही देशपांडे या आडनावाची सुद्धा बदनामी ठरते ती यामुळेच. त्या काळातील अशा अनेक कुलकर्ण्यांचे आणि देशपांड्यांचे सुद्धा शिवकाळातील स्वराज्यासाठीचे योगदान कागदपत्रांसह आपल्या इतिहासात नमूद झालेले आहे. कुलकर्णी या आडनावाला सर्रासपणे बदनाम करताना ही किती मोठी चूक होते आहे हेच जर लक्षात येत नसेल तर ते कुलकर्णी या आडनावाचेच दुर्दैव म्हटले पाहिजे. कृष्णाजी भास्कराचे आडनाव कुलकर्णी नसताना मुद्दाम त्यावर जोर देऊन ते तसेच रेटून सांगणे हा त्या काळातील तमाम स्वराज्यनिष्ठ कुलकर्ण्यांच्या स्वराज्य सेवेचा धडधडीत आणि अत्यंत चीड आणणारा असा अपमान आहे. खरे तर afjalkhan आचा वकील कृष्णाजी भास्कर इतकेच जरी म्हटले तरी पुढचे सर्व न सांगताच कळते, इतकी ही घटना आता प्रसिद्ध झालेली आहे. तो ब्राह्मण होता हे आवर्जून सांगायची गरज सुद्धा हल्ली पडत नाही. असे असताना त्याला कुलकर्णी म्हणायची काही एक गरज नाही आणि त्यासाठी कारण म्हणजे पुरावा तर अजिबातच नाही. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याचे आडनाव कुलकर्णी असल्याचा ठाम पुरावा कुणाकडे असेल तर त्यांनी तो जरूर सांगावा, अगदी जाहीरपणे प्रसिद्ध करावा. मी सुद्धा त्याचे मूळ आडनाव शोधत आहेच. मिळाले की ते जे काही असेल ते मी तुम्हाला सांगेनच. तोपर्यंत खानाचा वकील कृष्णाजी भास्कर असेच म्हणणे योग्य आहे आणि मी स्वतः तरी तसेच म्हणणार. कुलकर्णी हे आडनाव फक्त ब्राह्मणांच्या मध्येच आहे हा आणखीन एक गैरसमज आहे. कोकणामध्ये कुलकर्णी या आडनावाचे काही मुसलमान आहेत. CKP म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू जातीमध्ये सुद्धा कुलकर्णी हे आडनाव आहे. हे CKP म्हणजे कायस्थ प्रभू ब्राह्मण नसून क्षत्रिय वर्णाचे आहेत. इतर अनेक जातींमध्ये सुद्धा कुलकर्णी हे आडनाव असू शकते. मुळात कुलकर्णी हे आडनाव नसून ते गावच्या एका वतनाचे किंवा पदाचे नाव आहे. जसे सर्व पाटलांचे आणि देशमुखांचे मूळ आडनाव वेगळेच असते, तसेच या कुलकर्ण्यांचे मूळ आडनाव सुद्धा वेगळेच असते. थोडक्यात काय, सध्याच्या कुलकर्णी मंडळींचे शिवकाळातील मूळ आडनाव वेगळेच आहे. मला माहिती आहे आजच्या या भागावर सुद्धा पुन्हा मी सुरुवातीला सांगितल्या तशाच विशिष्ट प्रकारच्या कमेंट येणार आहेत, पण त्या बिनबुडाच्या असल्याने त्याकडे लक्ष द्यायचे कारण का नाही हे आत्तापर्यंतच्या माहितीवरून आपणा सर्वांच्या समोर आलेलेच आहे. मी अगदी सुरुवातीला सांगितलेल्या कमेंटमुळे मला राग आला नाही, कारण मी ब्राह्मणवादी नाही आणि ब्राह्मणांचा केवळ जातीमुळे द्वेष करणारा देखील नाही. कारण इथे मी शिवरायांशी आणि स्वराज्याशी एकनिष्ठ असलेले ब्राह्मण आणि शिवरायांचे आणि स्वराज्याचे शत्रू असलेले ब्राह्मण एवढाच भेद मानतो. आणि असेच दोन प्रकारचे काही लोक मराठ्यांसह इतर काही जातीत सुद्धा त्या काळी होते, त्यांना सुद्धा आपण हाच नियम लावला पाहिजे. म्हणजे जे शिवरायांचे आणि शिवस्वराज्याचे ते ते सर्व आपले. स्वतः शिवछत्रपतींनी फक्त जातीमुळे कुणाचाही द्वेष केल्याचे एकही उदाहरण नाही. शिवरायांनी सर्व जातीतील लोकांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे अधिकारपदे आणि मान दिलेला होता, हे तर शिवचरित्रच आपल्याला सांगते. मग एकीकडे शिवरायांचे स्वराज्य 18 पगड जातीचे होते असे म्हणायचे आणि त्याचवेळी याच जातीपैकी एक असलेल्या पण शिवरायांच्या शत्रू पक्षात असलेल्या एखाद्या व्यक्तीमुळे सरसकटपणे त्या व्यक्तीच्या संपूर्ण जातीला ही जात स्वराज्य सेवेत सुद्धा होती हे अगदी सोयीस्करपणे विसरून त्यांना शिवस्वराज्याचे शत्रू ठरवायचे, हा दुतोंडीपणा नाही तर आणखी काय आहे?
मित्रांनो, खोटेपणाचा बुरखा फाडणाऱ्या या भागातील ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.